नमस्कार, आपलीच बातमी या बातमीपत्रात आपण सर्वांचं पुन्हा मनपूर्वक स्वागत करतोय. बातमी चांदूर बाजार येथून. Orange Line English School and Junior कॉलेजचा बारवीचा निकाल 100%. तालुक्यात शाळेचे भरभरून कौतुक. महाराष्ट्र राज्य प्राथमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ, पुणे अंतर्गत घेण्यात आलेल्या बारवीचा निकाल नुकताच जाहीर झाला. यामध्ये अमरावती जिल्ह्यातील निकाल हा 93.37% लागला असून यामध्ये मोठ्या संख्येत विद्यार्थी यांनी आपल्या यशाचा यशोशिखर गाठला असून यात चांदूर बाजार तालुक्यात अग्रेसर असलेली Orange Line English School and Junior College याचा निकालसुद्धा 100% लागला असून तालुक्यात शाळेच्या या उंच भरारीने सगळ्यांनी या शाळेचं मनपूर्वक अभिनंदन देऊन कौतुक केलं. शून्यातून सुरुवात झालेल्या या शाळेचं वटवृक्षामध्ये रूपांतर झाले असून यामागील असलेली शाळेची जिद्द व परिश्रमातून अनेक वर्षाची परंपरा शाळेने यावेळीही कायम राखली आहे. या विशेष या वर्षी झालेल्या या यशाचे खरे शिलेदार युगर स्टाक, अंजलिना शेख अब्दुल आसिफ, खुशी प्रमोद लव्हाडे, श्रुती गणेशराव उटाळे, आयुष निंभोरकर, गौरी व्यास या सर्व विद्यार्थ्यांनी चांगले मार्क्स घेऊन आपल्या आईवडिलांसह शाळेचं नाव उंच केलं, हे मात्र विशेष. या शाळेतील सर्व विद्यार्थ्यांचे या यशाबद्दल शाळेचे संस्थापक अध्यक्ष अशोक कुमार हरकुट, अधीक्षक प्रभाकर भट, मुख्याध्यापक महेश भुले, शाळेतील शिक्षक या सर्वांनी विद्यार्थ्यांचं या यशाबद्दल कौतुक करून विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या, हे मात्र विशेष.